राज्यातील प्राचीन मंदिरांना आता नवीन वैभव मिळणार आहे. मंदिरांचा कायापालट होणार आहे. महायुती सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. जुन्या जीर्ण मंदिरांचा जीर्णोद्धार राज्यातील तीन मंदिरांसाठी एकाहत्तर कोटी रुपयांच्या निविदा काढण्यात आल्या. पाचशेहून अधिक वर्षापासूनच्या जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिरांचा कायापालट करण्याचा निर्णय देवाभाऊंच्या महायुती सरकारने घेतलाय. त्यानुसार राज्यातील नऊ पैकी तीन मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी एम एस आर डीने एकाहत्तर कोटी रुपयांच्या पाच निविदा काढल्या. या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिरांच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू होईल. यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकविरा देवी, बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिराच्या कामांचा समावेश आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एम एस आर डी सीकडे सोपविली आहे. म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृतीला महत्त्व मिळू लागलंय.